काकड आरती ब्रह्म चैतन्य नाथा, स्वामी चैतन्य नाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, सध्या आपण सोमवार ते शनिवार श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या परंपरेतील साखरखेर्डा येथील संत परमपूज्य श्री प्रल्हाद महाराज यांचे श्री देविदास अमृत मोहरील लिखित संक्षिप्त चरित्राचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. मातेसारखं दुसरं दैवत नाही असं म्हटलं आहे. ईश्वर सर्वत्र व्याप्त आहे. तो अनंतकोटी ब्रह्मांडाला व्यापून दशांगुळे उरला आहे. परंतु त्याचं सर्वात प्रगट, सर्वात निकट व कुठलाही सायास न करता दिसणारं कुठलं रूप असेल तर ते म्हणजे मातेचं. जन्मल्याबरोबर डोळे उघडताच दिसणारं ईश्वराचं साकार रूप म्हणजे माता. ईश्वराचं दर्शन म्हणजे मातृदर्शन. तो परमेश्वरच माता होऊन बालकाचं पदोपदी रक्षण करीत असतो. म्हणूनच मातृदेवो भव असं म्हटलं आहे ना. म्हणूनच सर्वात आधी मातेला नमस्कार. मातेची थोर महती वेदशास्त्रांनीच नव्हे तर प्रत्यक्ष परमात्म्यानेही गायली आहे. साधू संत, ऋषीमुनी आईवडिलांची सतत सेवा करताना दिसतात. ऋषींच्या उपदेशावरून व त्यांच्या वचनावर पूर्ण विश्वास ठेवून, भाव ठेवून पुंडलिकाने आईवडिलांची अहोरात्र सेवा केली. त्याने केलेल्या आईवडिलांच्या सेवेने संतुष्ट होऊन प्रत्यक्ष परब्रह्म परमात्मा त्याच्यासमोर येऊन उभा राहिला आणि तो अजूनही युगे अठ्ठावीस विटेवरी उभाच आहे. आमच्या श्री गुरुमाऊलींनी, श्री प्रल्हाद महाराजांनीही अशीच आपल्या मातेची सेवा केली. कोण होती ती त्यांची प्रेमळ माता? काय होतं त्यांचं नाव? कसं होतं त्यांचं आचरण? या संसारात त्यांनी कसा आनंद निर्माण केला? आणि दुस्तर म्हणविणारा हा भवसागर सुखनैव पार करून पैलतीर, निजधाम, वैकुंठलोक कसं बरं गाठलं? थोडक्यात पाहूया, सिंहावलोकन करूया त्यांच्या पूर्वचरित्राचं. वेणी ग्रामातील वामनआप्पा किंबहुणे यांची चतुर्थ कन्या म्हणजे आमच्या गंगामाय. आमच्या श्री गुरुमाऊलींच्या मातोश्री, सर्वांच्याच मायबाई. गंगेप्रमाणेच मनाने अत्यंत निर्मळ असणाऱ्या व गंगेप्रमाणे अत्यंत पवित्र जीवन जगणाऱ्या आणि सर्वांवरच मायेची पाखर घालणारी ही सर्वांचीच प्रेमळ माऊली. अहो, त्या अशा निर्मळ पवित्र अंतःकरणाच्या असल्याशिवाय का प्रत्यक्ष दत्तावतार असणाऱ्या श्री नरसिंह सरस्वती स्वामी महाराजांनी तिला आपल्या मांडीवर बसवून घेतलं व तिच्या मस्तकाचं अवघ्राण करून ही तुमची गंगा आम्हाला फार आवडली बुवा असं म्हटलं.
अहो, आपण सामान्य माणसं सामान्य दृष्टीनेच लोकांना ओळखतो, ते त्याच्या देहावरून, बाह्य रूपावरून, बाह्य लक्षणावरून. परंतु संत त्या जीवाला अंतर्बाह्य जाणत असतात, त्यांचे अंतःकरण ओळखतात आणि तेही कुठलंही बाह्य उपकरण न वापरता. हा जीव कुठून आला, या देहात त्याचं संपूर्ण आयुष्य कसं असणार व या देहपातानंतर तो कुठे जाणार, कोणत्या योनीस प्राप्त होणार हे सर्व ते पाहताक्षणीच ओळखतात. ते त्रिकालज्ञच असतात. स्वामींनी केवळ तिलाच ओळखलं असं नाही, तर तिच्या पोटी संत येतील व प्रत्यक्ष हनुमंत रामभक्तीची ध्वजा उंच उभविण्यासाठी तिच्या पोटी अवतीर्ण होतील असं भाकीत त्याच वेळेला म्हणजे आमच्या गंगामाय केवळ पाच वर्षाच्या असतानाच केलं होतं ना. अहो, आमची गंगामाय म्हणजे संतरत्नांची खाणच होती. चार साक्षात्कारी महापुरुष जिच्या उदरातून प्रगट झाले, श्री महाराजांच्या रूपाने प्रत्यक्ष श्रीहरी जिच्या उदरी अवतीर्ण झाले त्या मायबाईंचं काय वर्णन करावं. अगदी बालवयात श्री नरसिंह सरस्वती स्वामी महाराजांच्या कृपेला पात्र ठरलेल्या आमच्या गंगामाय अत्यंत सात्विक वृत्तीच्या, प्रेमळ व शांत स्वभावाच्या, सर्वभूती विनम्र व सर्वांवरच माया करणाऱ्या होत्या. हे विश्वची माझे घर, ऐसी मती जयाची स्थिर, किंबहुना चराचर आपण जाहला. या माऊलींनी म्हटल्याप्रमाणे सर्व चराचर सृष्टीत मीच आत्मरूपाने विद्यमान आहे असं जाणल्यानंतर सर्व भूतप्राणीमात्रावर त्या आत्मवत प्रेम करणार नाही का? आत्मवत सर्व भूतेषु अशी दृष्टी लाभल्यामुळे सर्वांवरच त्या माया व प्रेम करत होत्या. त्यामुळे त्यांच्या वागण्यात आपपर भाव नव्हताच मुळी. आणि म्हणूनच श्री रामानंद महाराजांनी नुकत्याच देसाई देशपांडेंनी त्यांच्या दर्शनासाठी म्हणून आणलेल्या सहा सात वर्षाच्या मुलाला त्याचं वामन असं नामकरण करून मायबाईंना बोलावून सांगितलं, गंगामाय, तुला किती मुलं आहेत? त्या चार म्हणताच श्री महाराज म्हणाले, मग हा आता पाचवा मुलगा तुझ्या ओटीत घातला बरं. आणि आमच्या गंगामायबाईंनी त्या दिवसापासूनच नव्हे तर त्या क्षणापासूनच त्या मुलाला, नानाला, वामनाला आपला पाचवा मुलगा म्हणून वाढवलं आणि आपला हा सर्वात लहान मुलगा म्हणून शेंडेफळासारखा जपलं. या सर्व भावंडांपेक्षा त्याचं सर्वात जास्त कौतुक महाराजांच्या घरी झालं. मुलांपेक्षाही अधिक प्रेम त्यांनी त्याच्यावर केलं. त्याचं लग्न, आजारपण सर्व काही अत्यंत ममतेने केलं. असो. साधकहो, परमपूज्य श्री प्रल्हाद महाराजांच्या मातोश्री तीर्थस्वरूप मायबाई यांचं आदर्श जीवन आपण पुढील भागात ऐकणार आहोत. श्रीराम समर्थ. आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते nine four two two eight four three two five three अथवा सुनील दादांच्या nine eight nine two six zero eight four zero one या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.